51 हजाराचं बक्षीस मिळवलेली राष्ट्रीय पशु प्रदर्शनातील ही लाल कंधारीमध्ये ही गाय आहे आणि मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो नेमकं या गायीमध्ये काय विशेष आहे. पहिल्यांदा तर मी पूर्णतः गाय दाखवतो. दादा, थोडंसं या गायीला फिरवा, म्हणजे तळहातावरल्या फोडासारखं जसं सांभाळतात आपण ग्रामीण भागामधली ज्या पद्धतीनं म्हण आहे त्याच पद्धतीची गाय आहे ती या ठिकाणी सांभाळली गेली. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आजच्या स्टेजवर, मंचावर या गायीची चर्चा झाली आणि 51 हजाराचं बक्षीस या गायीनं मिळवलंय. मी त्या शेतकऱ्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
नारायण धोंडीबा जाधव, कुणकी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर.
नारायण धोंडीबा जाधव.
जाधव, कुणकी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर.
हे अगोदर एवढं मोठं बक्षीस मिळवलं होता का हे पहिल्यांदाच आहे?
नाही, अगोदर बी मिळवलं होतं साहेब. आमच्या कशा दोन पिढ्या गेल्या, वडिलाची गेली, माझी गेली. हां.
आता ही किती वर्षाची गाय ही?
हे एक जण सांगा कोण ये ये की
किती किती वर्षाची? किती?
4 वर्षाची आहे साहेब.
गाभण वगैरे आहे का?
आता गाभण आहे, आता दुसऱ्यानं गाभण आहे साहेब.
दुसऱ्यानं गाभण.
हो. 5 4-4 लिटर दूध दिली पहिल्यानं, आता 5-5 लिटर, म्हणजे 5 लिटर एका टायमाला शेवटपर्यंत.
आता हिच्या खानपानाची व्यवस्था, काळजी तुम्ही कशी घेताय?
आता आम्ही शेंगदाणा पेंड.
थांबा एक मिनिट, मालक सांगते ना, तुम्ही मालक आहेत ना? हा हा.
हे साहेब, सरकी पेंड, हरभरा चुन्नी, हे आम्ही दोन टाईम 2-2 किलोचा मार्का राहत आहे आमचा.
काय म्हणजे राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये हे तुमच्या गाईला बक्षीस मिळालं 51,000 रुपये. आता ते ऑनलाईन तुम्हाला पेड भेटलं का उद्या भेटणार आहे?
नाही नाही, ऑनलाईन भेटणार आहे.
ऑनलाईनच्या माध्यमातून.
हो.
काय नेमकं ज्यावेळेस तुम्हाला ही माहिती समजली त्या स्टेजवर किंवा त्याच्या अगोदर प्रशासनानं दिली, त्यावेळेस काय मनाच्या भावना होत्या?
आम्हाला उल्हास येणार साहेब, माझ्या वडिलाची पांग फिटला.
धन्यवाद. खरं तर माझ्या वडिलाचा पांग पेटला या प्रतिक्रिया ज्या आहेत ते खूप काही सांगून जातात. मी परत एकदा गाई ज्या आहे ते या ठिकाणी पूर्णतः दाखवून घेतो. आपण थेट पाहू शकतात, एकदम गरीब गाय जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते आणि पूर्ण जसं की आपण कुठलाच भाग जो आहे तो या ठिकाणी पाहतोय, पूर्ण व्यवस्थितरित्या सांभाळ, तिची जोपासना या ठिकाणी केली गेली आणि तब्बल 51 हजाराचं बक्षीस आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये हे बक्षीस जाहीर झालंय. आणि या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल. राष्ट्रीय पशु प्रदर्शनादरम्यान आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya Media, Beed, Parli.